एव्हरेस्ट शिखर सर करण्याचा दावा करणारे पुण्यातील पोलीस दाम्पत्य तारकेश्वरी आणि दिनेश राठोड या दोघांनाही Nepal सरकारने 10 वर्षाची बंदी घातली आहे. या बंदीची प्रत त्यांनी Pune Police आयुक्त रश्मी शुक्ला यांना दिली असल्याची माहिती शुक्ला यांनी इंडियन एक्सप्रेसला दिली आहे. या दोघांनी असा खोटा दावा करून Pune Police दलाचीच नाही तर संपूर्ण भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर मलिन केली असल्याची खंत यावेळी शुक्ला यांनी व्यक्त केली. 5 जून रोजी या दोन्ही दाम्पत्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपणच एव्हरेस्ट शिखर सर करून भारतातले पहिले दाम्पत्य ठरले असल्याचा दावा त्यांनी केला होता. या दाव्यानंतर त्यांची चौकशी देखील करण्यात आली होती, परंतु त्यानंतर त्यांनी हा शिखर सर केला नसल्याचे स्पष्ट झाले होते. या संपूर्ण प्रकरणाची अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.